मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हे आपल्यासाठी तर सण उत्सवांप्रमाणेच असतात. संध्याकाळी आपल्याला पूजा करायची असते, सोबतच आपल्याला गोडधोड असा नैवेद्य बनवायचा असतो. त्यातीलच आपला प्रचंड आवडता नैवेद्य असा आहे panchamrut आणि prasdach shira. याची तर आपण वर्षभर वाट पाहिल्यासारखं आहे. ज्या मार्गशीर्ष महिन्यातील panchamrut आणि प्रसादाच्या शिऱ्याची चव असते ना, ती वर्षभर तुम्ही कितीही वेळा करून खाल्ली तर त्या प्रसादाची चव त्या वेळी येत नाही. अशा पद्धतीचे हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आहेत. आता प्रत्येक गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येकाच्या घरी तर खूप गडबड चालू असते. आपल्याला देवीची पूजा मांडायची असते, सोबतच ती व्रतकथाही वाचायची असते आणि आपल्याला जेवणाचाही तामझाम असतोच. म्हणजे उपवासाचा दिवस असतो आणि मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार म्हटलं की स्पेशल काहीतरी जेवणाचा बेत हा प्रत्येकाच्याच घरी असतो. आता माझ्याच घरी बघा ना, मी अगदी साधं स-, सिंपल जेवण बनवण्याचं ठरवलेलं होतं, परंतु माझ्या मुलाला पावभाजी खायची खूप इच्छा झालेली होती, म्हणून त्याची फरमाईश म्हणून मी आज गुरुवार निमित्त पावभाजीचा बेत केलेला आहे. सोबतच panchamrut आणि प्रसादाचा शिरा हा होणारच होता. आता सगळ्या ज्या भाज्या आहेत पावभाजीसाठी लागणाऱ्या, फ्लॉवर, बटाटा, गाजर आणि जे हिरवे वाटाणे आहेत ते सगळे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत पाण्यामध्ये. आणि सोबतच मसाला म्हणून इथं मी कोथिंबीर, मिरची, आलं लसणाचं वाटण बनवून घेतलेलं आहे. कुकरमध्ये इन्स्टंट बनवणार आहे मी, त्याच्यासाठीच मी इथं बटर घेतलेलं आहे आणि सोबतच तेलही टाकलेलं आहे. आता दोन्ही गरम झाल्यानंतर याच्यामध्ये चार कांदे अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत, ते लालसर होईपर्यंत भाजून घेतले. आता त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे, म्हणजे ते पटकन भाजावेत म्हणून. आणि सोबतच आता इथं चार टोमॅटोही बारीक चिरून घेतलेले आहेत, तेही आपल्याला आता कांद्यासोबतच भाजून घ्यायचे आहेत. टोमॅटोही अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये जे वाटण बनवून घेतलेलं होतं मी, कोथिंबीर, मिरची, आलं लसणाची पेस्ट, तीही घालून घेतलेली आहे. तेलामध्येच आपल्याला ही परतून घ्यावी लागते, जेणेकरून आल्याचा वास अजिबात येणार नाही, म्हणून इथं मी तेलामध्येच आता परतून घेत आहे. पावभाजी म्हटलं की मसाले हे वापरावेच लागतात. आता मी पहिल्यांदा तर इथं पावभाजी मसाला घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथं धना पावडर वापरलेली आहे मी. दोन मोठे चमचे धने पावडर, दोन मोठे चमचे पावभाजी मसाला, सोबतच जरा जिरा पावडर घेतलेली आहे. साधारणतः एक चमचाभर इथं जिऱ्याची पावडर वापरलेली आहे मी. आणि हे सगळे जे मसाले आहेत तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. आता इथं मी जे लाल तिखट आपण रेग्युलर घरी वापरतो तेच मी इथं दोन मोठे चमचे वापरलेले आहे आणि एक चमचा इथं काश्मीरी लाल मिर्च पावडर वापरलेली आहे, जेणेकरून पावभाजीला रंग यावा. आता रंग येण्यासाठी आपण याच्यामध्ये बीट वापरणारच आहे, त्यामुळे मी कोणताही रंग याच्यामध्ये वापरणार नाही पावभाजीसाठी. आता हे जे सगळे मसाले आहेत तेलामध्ये परतून झाल्यानंतर ज्या भाज्या आहेत आपण चिरून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत ते आपण इथं मसाल्यांसोबत आता मिक्स करून घेणार आहे. आता याच्यामध्ये तुमच्याकडे ज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही भाज्या याच्यामध्ये वापरू शकता. आता माझ्याकडे ज्या होत्या त्या मी इथं वापरत आहे. आता इन्स्टंट प्लॅन झाल्यामुळे अशा पद्धतीनं मी इन्स्टंट पावभाजी बनवत आहे. आता फायनली याच्यामध्ये एक छोटं बीट मी कट करून घेतलेलं आहे, त्याची साल काढून अशा पद्धतीने या भाज्यांमध्ये मिक्स करून घेत आहे.
आता बीट वापरल्यामुळे हेल्दी तर होणारच आहे, सोबतच रंगही खूप छान येणार आहे पावभाजीला, म्हणून मी इथं बीटाचा वापर केलेला आहे. आता याच्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे. साधारणतः भाज्या पाण्यामध्ये बुडतील इतपतच आपल्याला पाणी याच्यामध्ये ॲड करायचं अशा पद्धतीनं. आणि तरी तर तुम्ही पाहूच शकता आपण इथं अजून शिट्ट्याही करून घेतलेल्या नाहीत, तरीही वरती अशा पद्धतीनं कट आलेला आहे भाजीला. फायनली इथं पाच शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत मी सगळ्या भाज्यांना. अगदी भाज्या गरगरीत आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत म्हणून इथं पाच शिट्ट्या करून घ्यायच्या. आणि इथं लुक पाहूच शकता तुम्ही, अशी मस्त वर तरी आलेली आहे. आणि आता ह्या भाज्या ज्या सगळ्या शिजलेल्या आहेत त्या आपल्याला मॅश करून घ्यायच्या आहेत मॅशरच्या मदतीने. आता याच्यामध्ये इन्स्टंट आहे त्यामुळे मी डबल फोडणी वगैरे काही नाही देणार, अगदी अशा पद्धतीनेच पावभाजी बनवून घेणार आहे. आता ह्या ज्या सगळ्या भाज्या आहेत त्या मॅशरच्या मदतीने अगदी तुम्हाला जशा पद्धतीने हव्या आहेत अगदी बारीक अशा पद्धतीने मॅश करून घ्यायच्या. मी इथं दाखवलेलं आहे, अगदी बारीक असं मॅश करून घेतलेलं आहे मी. पावभाजी तर इथं बनवून तयार झालेली आहे. नंतर आपण इथं प्रसादाची तयारी करत आहे. प्रसादासाठी पहिल्यांदा तर आपण इथं panchamrut बनवून घेणार आहे. आता इथं पातेलं घेतलेलं आहे मी एक छोटंसं, याच्यामध्ये मी साधारणतः दोन वाटी दूध वापरणार आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार क्वांटिटी कमी जास्त प्रमाण करू शकता. आता इथं दोन वाटी मी कोमट दूध घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पहिल्यांदा तर साखर विरघळवून घ्यायची आहे. साधारणतः इथं मी दोन चमचे साखर वापरलेली आहे. आता गोड तुम्ही ज्या पद्धतीने खाता त्या पद्धतीने साखर कमी जास्त प्रमाण करू शकता. दोन इथं केळी घेतलेले आहेत ते आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत. आता इथं गोल आकारामध्ये कट करूनही घेऊ शकता, परंतु मला अशा पद्धतीने बनवलेलं खूप आवडतं. अगदी घट्टसर असं panchamrut होतं आणि त्याची टेस्टही खूप छान लागते अशा पद्धतीने केळी मॅश करून घातल्यामुळे. जास्तही मॅश नाहीत करायची, अशा पद्धतीने मॅश करायची आणि दुधामध्ये मिक्स करायची. आता मी इथं चार केळी एकूण वापरलेली आहेत दोन वाटी दुधासाठी. आता मोठी वाटी आहे ती घेतलेली आहे दुधाची, त्यामुळे इथं मी चार केळी वापरत आहे. जेवढी जास्त केळी पंचामृतामध्ये असतात ना तेवढीच त्याची टेस्ट वाढते. आणि अशी मॅश करून घातली का नाही अगदी केळीचा फ्लेवर पूर्ण त्या दुधाला येतो म्हणजे पंचामृताला, आणि सुपर टेस्टी होतं. मला तर खूप आवडतं अशा पद्धतीचं panchamrut. आता याच्यामध्ये आपण वेलदोडे वापरणार आहे. panchamrut म्हणलं की पाच वस्तू म्हणजे पाच पदार्थ याच्यामध्ये वापरावे लागतात. आता याच्यामध्ये वेलदोडे वापरलेले आहेत मी साधारणतः पाच वेलदोडे घेतलेले आहेत आणि पाच वेलदोड्यांची अगदी बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. आणि इथं दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीनं करून घेतलेले आहे आणि दुधामध्ये मिक्स करून घ्यायची. आता वेलदोडे जेवढे जास्त वापराल का नाही त्याचा फ्लेवर एकदम मस्त असं सुंदर टेस्टी लागतो पंचामृतामध्ये, म्हणून मी इथं पाच वेलदोडे वापरलेले आहेत. आता परत नंतर याच्यामध्ये मी दोन चमचे तूप घेतलेले आहे, म्हणजे मोठे दोन चमचे होतील एवढंसं तूप वापरलेलं आहे. कोमट दूध असल्यामुळे तूप विरघळलं जातं आणि तुपाचीही खूप सुंदर टेस्ट लागते पंचामृतामध्ये. अशा पद्धतीनं फायनली हे panchamrut बनवून तयार झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता अगदी पातळ नाही, अगदी घट्टसर असं हे panchamrut बनवून तयार झालेलं आहे. अशा पद्धतीचं panchamrut आमच्या घरी तर सगळ्यांना खूप खायला आवडतं, म्हणून मी थोडी क्वांटिटी जास्त बनवते. आता इथं पाहिलंच आहे तुम्ही, एक छोटं पातेलं आहे ते भरून केलेलं आहे. आता याच्यामध्ये मधाचा वापर करणं कितपत योग्य आहे याचा मलाही काही अंदाज नाही, त्यामुळे मी इथं मध वापरत नाही, साखरच वापरलेली आहे. परत आपल्याला इथं शिरा बनवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी आता मी इथं एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी दूध घेतलेलं आहे आणि हे आपल्याला पहिल्यांदा तर गरम करून घ्यायचं आहे. आणि गरम झाल्यानंतर इथं मी कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये साधारणतः अर्धी वाटीभर मी इथं तूप घालून घेतलेलं आहे. आता अंदाजे असंच घेतलेलं आहे कारण की रोजच आपण बनवत असतो, त्यामुळे प्रत्येक गोष्टीचा अंदाज हा आपल्याला असतोच. साधारणतः अर्ध वाटी इथं तूप घेतलेलं आहे मी आणि त्याच्यामध्ये एक वाटीभर असं रवा घेतलेला आहे जो आपल्याला भाजायचा आहे. आता इथं आपण सत्यनारायण पूजेसाठी प्रसाद नाही बनवत, त्यामुळे आपण ॲक्युरेट सव्वा वाटीचं माप नाही घेतलेलं. अगदी आपण घरी ज्या पद्धतीने बनवतो त्याच पद्धतीने इथं मी प्रसाद बनवत आहे, म्हणून इथं मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. परत आणि याच्यामध्ये तूप ॲड करावं लागतं म्हणून मी पहिल्यांदा अर्धी वाटी घेतलेला आहे. नंतर त्याच्यामध्ये एक वाटी रवा भाजून घेतलेला आहे. अगदी सुटसुटीत रवा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. गॅसच्या मीडियम फ्लेमवरती सतत हलवत आपल्याला रवा भाजून घ्यायचा. थोडासा रवा भाजत आला की त्याच्यामध्ये मॅश करून घेतलेली दोन केळी मी ॲड केलेली आहेत. आता एक वाटी रव्यासाठी मी इथं दोन केळी ॲड केलेली आहेत, अगदी बारीक मॅश केलेली आहेत. तुम्ही पाहिलंच आहे, ज्याप्रमाणे पंचामृतामध्ये मॅश केलेली होती त्याचप्रमाणे इथं मी आता शिरा बनवत असताना मॅश करून केळी ॲड केलेली आहेत. आणि केळी आपल्याला तुपामध्ये रव्यासोबत अगदी सुटसुटीत रवा होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आता तुम्ही पाहू शकता इथं अशा पद्धतीनं मस्त रंग चेंज होत आलेला आहे रव्याचा आणि सुंदर असा रंग आलेला आहे आणि केळीमुळेही रंग खूप छान येतो आणि टेस्ट तर काही विचारायलाच नको, अगदी अप्रतिम असा शिरा बनतो केळी वापरल्यामुळे. आणि सुटसुटीत असा होईपर्यंत आपल्याला सतत हलवत गॅसच्या मीडियम फ्लेमवरती हा भाजून घ्यावा लागतो आणि केळी ही अगदी परफेक्ट मॅश होईपर्यंत आपण इथं चमच्याच्या मदतीने असं हलवत राहायचं आणि ती मॅश होतातच. सतत हलवत आपण राहिलं रवा की मॅश होतातच. परत याच्यामध्ये तुळशीची पानं ॲड केलेली आहेत. मी पंचामृतामध्ये पान नाही ॲड केलेलं, फक्त प्रसादाच्या शिऱ्यामध्येच ॲड केलेलं आहे. तर दोन तीन पानं याच्यामध्ये मी टाकून घेतलेली आहेत आणि परत हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता अगदी सुटसुटीत असा हा रवा भाजून झाला की नंतर याच्यामध्ये गरम करून घेतलेलं जे दूध आणि पाणी आहे की नाही ते असं ओतून घ्यायचं आणि आपल्याला हे हलवायचं, लगेच हलवून घ्यायचं जेणेकरून अशा गुटळ्या झाल्या नाहीत पाहिजे. दुधामुळे गुटळ्या होऊ शकतात म्हणून लगेच हलवून घ्यायचं, नंतर झाकण ठेवून आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. आता लास्टला आपण याच्यामध्ये साखर ॲड करणार आहे. पहिल्यांदा हे वाफवून घ्यायचं, जो रवा आहे तो अगदी परफेक्ट कुक झाला पाहिजे. नंतर त्याच्यामध्ये आपण साखर ॲड करणार आहे. आता लास्टला इथं मी अर्धी वाटीत साखर ॲड केलेली आहे. आता गोड ज्याप्रमाणे तुम्ही खाता त्याप्रमाणे कमी जास्त प्रमाण करू शकता. मी इथं अर्धी वाटीत साखर ॲड केलेली आहे. जर तुम्हाला वाटलं की खाली लागत आहे रवा तर त्याच्यामध्ये तुम्ही साईडनं कडेनं तुपाची धार सोडू शकता. मी नंतर याच्यामध्ये दोन चमचे तूप ॲड केलेलं आहे जेणेकरून अगदीच खाली लागायला नको आणि सुटसुटीत असं व्हायला पाहिजे प्रसादाचा शिरा, म्हणून परत आणि दोन चमचे ॲड केलेला आहे तूप. आणि नंतर याच्यामध्ये वेलदोड्यांची पावडर ॲड केलेली आहे आणि झाकण ठेवून आपल्याला साखरेबरोबर ही रवा आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. अगदी मस्त असा परफेक्ट prasdach shira बनून तयार होतो. प्रसाद आता बनवून झालेला आहे, तर पूजा आपण मांडून घेणार आहे. पूजा मांडण्यासाठी मी इथं पाट घेतलेला आहे स्वच्छ करून आणि त्याच्यावरती असं कापड हातरून घेतलेलं आहे, तेही हिरव्या रंगाचं आहे, स्वच्छ धुतलेलं कापड आहे. म्हणजे हे देवासाठीचंच कापड आहे, नेहमी देवपूजेला आम्ही वापरतो तेच कापड मी इथं वापरणार आहे पूजेसाठी. आणि नंतर याच्यावरती मी आता तांदळाने स्वस्तिक काढून घेत आहे. कोणतीही पूजा असली की स्वस्तिकाचा मान पहिल्यांदा असतो, म्हणजे स्वस्तिक काढणं गरजेचं असतं पूजेसाठी. आणि त्यातल्या त्यात लक्ष्मीची पूजा असली की तर स्वस्तिक हे काढावंच लागतं, म्हणून मी इथं तांदळानेच स्वस्तिक काढून घेत आहे. त्याच्यावरतीच आपण इथं पाण्याचा तांब्या ठेवून घेणार आहे. अशा पद्धतीनं मी स्वस्तिक काढून घेतलेलं आहे तांदळाने आणि त्याच्यावरती एक छोटी कळशी आहे तांब्याची, ती मी भरून घेतलेली आहे पाण्याने स्वच्छ धुवून घासून त्याच्यावरती ठेवून घेतलेले आहे. परत आता इथं माझ्याकडे लक्ष्मीची छोटी मूर्ती आहे, ती मी ठेवणार आहे. ती आता आपल्याला तांब्याच्या पुढं ठेवायची आहे, म्हणून लक्ष्मीची मूर्ती ठेवण्यासाठी मी इथं थोडं तांदूळ घालून घेतलेलं आहे. त्याच्यावरती आपल्याला स्थापन करायची आहे लक्ष्मीची मूर्ती, म्हणून पहिल्यांदा तर इथं मी तांब्याच्या पुढेही तांदूळ घालून घेतलेले आहेत. आणि आता तांब्याला आपल्याला इथं हळदी कुंकवाचे बोटे ओढून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला पाच ठिकाणी ओढायचे असतील तर तुम्ही ओढू शकता, परंतु मी नेहमी आठ ठिकाणी अशा पद्धतीने हळदी कुंकू लावून घेते. पूजेमध्ये नेहमी सांगितलं जातं आठ ठिकाणी आपल्याला इथं हळदी कुंकू लावावं लागतं कळशीला, म्हणून मी आठ ठिकाणी अशा पद्धतीने इथं हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे. साधारणतः आपल्याला अशा पद्धतीचीच पूजा प्रत्येकाच्या घरी मांडली जाते असं नाही, प्रत्येकाच्या घरी वेगवेगळ्या पद्धतीनं पूजेची मांडणी करतात. आता पाण्याच्या तांब्यामध्ये आपल्याला एक नाणं आणि एक सुपारी सोबतच तुळशीच्या ज्या मंजुळा असतात त्या आपल्याला टाकाव्या लागतात किंवा तुळशीची पाणी जरी टाकली तरी चालतात. अशा पद्धतीनं पाण्याच्या तांब्यामध्ये मी इथं टाकून घेतलेलं आहे. आणि बाजूलाच आपल्याला इथं आता गणपती म्हणून सुपारीची पूजा करायची आहे आणि घंटीचीही पूजा करावी लागते. नेहमी कोणतीही पूजा असेल तर गणपतीची पूजा ही करावीच लागते आणि गणपती म्हणून आपल्याला इथं सुपारीचा मान असतो म्हणून सुपारी मांडलेली आहे. आणि सोबतच इथं आता घंटीही आपल्याला पूजावी लागते. अशा पद्धतीनं ज्यावेळेस आरती म्हणतो त्यावेळेस घंटानाद हा होतोच, म्हणून घंटीचीही पूजा करावी लागते. म्हणून इथं मी साईडला पहिल्यांदा तर गणपती म्हणून सुपारी इथं ठेवून घेतलेली आहे आणि घंटी ही तांदळावरतीच ठेवून घेतलेली आहे. लक्ष्मीची मूर्ती ही मी इथं तांदळावरती ठेवून घेतलेली आहे. आणि आपल्याला इथं आता डहाळे घालायचे आहेत पाण्यामध्ये, म्हणजे जे आपण कळशी घेतलेले आहे त्याच्यामध्ये पाच झाडांचे पाच डहाळे इथं आपण घेतलेले आहेत. आता तुमच्याकडे जे भेटतात, म्हणजे आता शहरामध्ये तर भेटणं खूपच अवघड असतं, म्हणून फुलांचे वगैरे वापरले जातात डहाळे. आता मी इथं फुलांचे फळांचे मिक्स असे घेतलेले आहेत, आंब्याचा डहाळा वगैरे जो भेटेल तो इथं आपण घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीनं इथं पाच प्रकारचे डहाळे मी इथं वापरलेले आहेत आणि त्याच्यावरती आता हा नारळ ठेवून घेतलेला आहे. पूजा मांडत असताना जी नारळाची देठाची बाजू असते ती वरती करावी लागते. अशा पद्धतीने इथं दाखवल्याप्रमाणे देठाची बाजू आहे ती वरती केलेली आहे आणि फुलांची माळ ही इथं मी घातलेली आहे. आता लक्ष्मीची मूर्ती आमची छोटी असल्यामुळे नारळालाच माळ घालावी लागते, जेणेकरून ती लक्ष्मीलाही अगदी परफेक्ट बसते आणि दिसायलाही खूप छान वाटते. आणि लक्ष्मीसाठी अगदी छोटी माळ बनवावी लागते म्हणून आम्ही नारळासहित लक्ष्मीलाही माळ बनवतो. आणि नंतर मी इथं जे गळ्यातलं मंगळसूत्र म्हणजे किंवा आपण छोटंसं मंगळसूत्र आहे माझं, ते मी इथं लक्ष्मीला घातलेलं आहे. पहिल्यांदा तर लक्ष्मीच्या कृपेमुळेच आपल्याला हे सगळं भेटतं, म्हणून आपण इथं लक्ष्मीला अशा पद्धतीनं मान देत आहे, म्हणजे मंगळसूत्र लक्ष्मीला घातलेलं आहे. आणि नंतर आपल्याकडे जो कोणताही दागिना असेल घरामध्ये तो वापरला तरी चालतो, माझ्याकडे आहेत ते मी इथं वापरलेले आहेत. आणि नंतर इथं आपल्याला पानाचा विडा हा ठेवावाच लागतो आणि पाण्याच्या विड्यासोबतच एक नाणं ठेवलेलं आहे मी एक रुपयाचं आणि एक फुलही ठेवलेलं आहे, सुपारी, अशा पद्धतीने इथं विडा बनवून ठेवलेला आहे. आता नंतर इथं आपण इथं हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे सगळीकडे, म्हणजे जे जे आपण इथं पूजामध्ये मांडलेलं आहे घंटी आणि जी सुपारी आहे त्याला मी इथं अष्टगंध लावलेला आहे, गणपती आहे तो त्यामुळे. आणि नंतर लक्ष्मीला इथं हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे आणि माझ्या कपाळाला मी इथं लावून घेतलेलं आहे, जेणेकरून मलाही अखंड सौभाग्य प्राप्त व्हावं अशी आपली इथं इच्छा असते, ती आपण इथं मागू शकतो. आणि नंतर इथं महत्त्वाचं आहे म्हणजे धन आहेत ते आपण पूजेमध्ये वापरावेच लागतात. लक्ष्मीच्या चरणी इथं अर्पण केलेले आहेत धने आणि सोबतच आपण इथं पाण्याचा छोटासा तांब्या भरूनही ठेवलेला आहे. आणि फळं, आपल्या घरी जे फळं अवेलेबल असतात ती फळे आपण पूजामध्ये वापरू शकतो, म्हणजे असं काही कंपल्सरी नसतं हे फळं असायला हवं ते फळं असायला हवं. कोणतंही फळ असेल तर देवी हे गोड मानूनच घेते, म्हणून आपण आपल्याकडे जे अवेलेबल आहेत ते फळं इथं ठेवून दिलेले आहेत पूजामध्ये. अशा पद्धतीने आता मेन पॉईंट असतो रांगोळी काढण्याचा. रांगोळीशिवाय कोणत्याही पूजेला शोभा येत नाही. अशा पद्धतीने आता रांगोळीमध्येही स्वस्तिक काढून घेतलेलं आहे मी आणि साईडला छोटी छोटी दोन फुलं काढून घेतलेली आहेत. आणि नंतर आपण इथं नारळावरती एक छोटंसं फूल वाहत आहे आणि आपल्याला इथं आता पंत्या लावून घ्यायच्या आहेत. कोणतीही आरतीचं ताट असेल तर त्याच्यामध्ये एक पंती कधीच लावायची नसते, दोन पंत्या हा नेहमी लावायच्या. आरतीचं ताटही इथं तयार झालेलं आहे, दोन पंत्या लावून घेतलेल्या आहेत आणि अगरबत्तीही इथं मी दोन घेतलेल्या आहेत आणि त्याही लावून घेत आहे. अगरबत्तीचा जोपर्यंत वास दरवळत नाही तोपर्यंत पूजा मांडल्यासारखं वाटतच नाही, म्हणून इथं आपण फायनली दोन अगरबत्त्या घेतलेल्या आहेत पेटवून आणि अशा पद्धतीने आता विझवून घेऊन आपण इथं लावून घेत आहे. आणि हे फायनली आरतीचं ताट तयार झालेलं आहे. आरतीच्या ताटामधली जी ही एक वाटी आहे त्याच्यामध्ये आपण प्रसाद घेणार आहे, prasdach shira, आणि एका वाटीमध्ये तांदूळ तर घेतलेलेच आहेत. ऑलरेडी आपण इथं प्रसाद बनवूनच ठेवलेला आहे आणि आपण आता देवाला दाखवून घेणार आहे आणि त्याच्या आधीच पूजा वाचून झालेली आहे. अशा पद्धतीनं पूजा वाचून झाल्यानंतर देवाला नैवेद्य दाखवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी इथं एका वाटीमध्ये panchamrut काढून घेतलेलं आहे. आता पितळेच्या वाटीमध्ये panchamrut आपण घेऊ शकत नाही, त्याची टेस्ट बिघडते, म्हणून आपण इथं स्टीलच्या वाटीमध्येच panchamrut काढून घेतलेलं आहे आणि पितळेच्या वाटीमध्ये आपण इथं शिरा काढून घेतलेला आहे आणि देवासाठी आपण प्रसाद घेतलेला आहे, त्यामुळे त्याच्यावरती मी एक तुळशीचं पान घेतलेलं आहे घालून आणि हे आपल्याला आता देवाला नैवेद्य दाखवून घ्यायचं आहे. आता नैवेद्य दाखवायचं म्हणजे काय असतं, आपापल्या परीनं आपण ज्या पद्धतीनं रेग्युलर घरी नैवेद्य दाखवतो त्या पद्धतीनं दाखवून घ्यायचा. मी इथं आता आमच्या घरी ज्या पद्धतीनं नैवेद्य दाखवला जातो तो इथं दाखवत आहे. आता या दिवशी आम्ही पावभाजी बनवलेली आहे, त्यामुळे देवाला दाखवावी का नाही हा मोठा प्रश्न पडलेला.
मग लगेच लक्षात आलं माझ्या की लहान मुलं ही देवाचीच रूपं असतात. लहान मुलांना मागितलं म्हणजेच देवाला दाखवण्यातही काही प्रॉब्लेम नसावा, म्हणून अशा पद्धतीनं फायनली पावभाजी ही इथं तयार झालेली होती आणि देवाचा जो प्रसाद आहे panchamrut आणि शिरा तोही इथं तयार झालेला होता. आणि पूजा आटोपून अशा पद्धतीनं आम्ही पूर्ण प्रसादाचा आणि पावभाजीचा आनंद घेत उपवास सोडलेला आहे आणि अशा पद्धतीनं पूर्ण हा दिवस आज गेलेला आहे. अशा पद्धतीनं मस्त अगदी छान आणि देवाच्या सानिध्यात राहिल्यामुळे तर अतिशय उत्तम असा मस्त दिवस गेलेला आहे. अशा पद्धतीनं फायनली मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार संपन्न.